धुवा हात पाय चला भोजनाला, बसा तुम्ही येथे तुम्ही मांडी घाला, नका मागू काही अधाशीपणाने, नका टाकू काही करा स्वच्छ पाने, असं आपल्याला आई वडील सांगत असतात. आणि हे जे आहे ना, हे नरेशन आहे की कसं जेवावं हे सांगणारं. तसाच श्लोक आयुर्वेदामध्ये पण आला आहे. त्याच्यामध्ये उष्णम स्निग्धम मात्रावत जीर्णे वीर्याविरुद्धम इष्टे जेशे इष्ट सर्वोपकरणम नातिद्रुतम नातिविलंबितम अजल्पन न हसन तन्मना भुंजित आत्मानम अभिसमीक्ष सम्यक. ॲसिडिटी होऊ नये याच्यासाठी कसं जेवावं हे ह्याच्यामध्ये सांगितलंय. उष्णम गरम जेवावं, त्यांनी भूक चांगली राहते, पचन व्यवस्थित झालं की ॲसिडिटी होत नाही. योग्य स्नेह म्हणजे एक तुपाची धार त्याच्यामध्ये असावी, म्हणजे मग ते पचन व्यवस्थित व्हायला त्याची मदत होत असते, अग्नीचं वर्धन होत असतं. त्याच्याच बरोबरीनं मात्रावत योग्य मात्रेमध्ये जेवायला पाहिजे, आवडलंय म्हणून उगाचच नाही खायला पाहिजे. जीर्णे आधीचा आहार पूर्ण जीर्ण झालेला आहे आणि मग त्याच्यानंतर जेवलं पाहिजे पुढचं, नाहीतर काहीतरी वस्तू आणली आहे समोर म्हणून खाल्लंय असं व्हायला नाही पाहिजे. इष्ट देशे इष्ट सर्वोपकरणम म्हणजे काय, योग्य जागी बसून खायला पाहिजे, कुठेतरी चालत बिलत नाही खायला पाहिजे. आणि त्याच्याच बरोबरीनं सर्व ताट कटलरी आपली चांगली असायला पाहिजे, त्याचा मनावरती पण एक चांगला परिणाम येत असतो. वीर्याविरुद्धम चुकीच्या गोष्टी एकत्र करून खाऊ नये, दूध मीठ भात उदाहरणार्थ, बाकी अनेक उदाहरणं आहेत, विरुद्ध आहार असं आयुर्वेदामध्ये त्याला म्हटलेलं आहे. इष्ट सर्वोपकरणम नातिद्रुतम नातिविलंबितम, याच्याच बरोबरीनं अजल्पन न हसन, जास्त बोलता जेवू नये आणि जास्त हसत हसत जेवू नये. यांनी दोन गोष्टी होतात, प्राण आणि उदान हे दोन वायू वेगवेगळी कार्य आपल्या शरीरात करत असतात. प्राण अन्न आत घ्यायचं काम करतो, उदान बोलण्याचं आणि हसण्याचं काम करतो. या दोन्ही वायूची गती वेगळी आहे आणि गती वेगळी झाल्यामुळे स्टमकमधलं चर्निंग आहे ना ते डिफरंट व्हायला लागतं आणि व्यवस्थित पचत नाही, ॲसिडिटी व्हायला लागते. त्याच्याच बरोबरीनं तन्मना आणि आत्मानम अभिसमीक्ष ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तन्मना म्हणजे लक्ष देऊन जेवावं, स्क्रोलिंग करत टी व्ही बघत, त्यातल्या प्रसंगांचा परिणाम आपल्या मनावरती येत असतो जेवताना आणि मग स्टमकचा आकार एकदम संकुचित होत असतो, म्हणून त्या गोष्टी टाळाव्यात. त्याच्याच बरोबरीनं तन्मना आत्मानम अभिसमीक्ष म्हणजे स्वतःला काय आवडतं, काय जमतं किंवा कुठल्या गोष्टीचा इंटॉलरन्स आहे हे बघून जेवावं, म्हणजे ॲसिडिटी होणार नाही.